Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची एकदम सुंदर आणि नवीन अशी अर्थपूर्ण नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे विवान. विवान या नावाचा अर्थ होतो जीवनाने परिपूर्ण किंवा भगवान कृष्ण. पुढील नाव आहे आरुष. आरुष या नावाचा अर्थ होतो सूर्याचा पहिला किरण. शौर्य. शौर्य या नावाचा अर्थ होतो शूरता किंवा धैर्य. आदित्य. आदित्य या नावाचा अर्थ होतो शिखर किंवा सुरुवात. वेदांत. वेदांत या नावाचा अर्थ होतो विज्ञानाचे ज्ञान किंवा अंतिम शहाणपण. प्रायन. प्रायन या नावाचा अर्थ होतो प्रगती किंवा पुढे जाणे. हृदय. हृदय या नावाचा अर्थ होतो मन किंवा दयाळू. समर. समर या नावाचा अर्थ आहे युद्ध किंवा लढाई. इवान. इवान या नावाचा अर्थ होतो देवाची कृपा. युवान. युवान या नावाचा अर्थ होतो तरुण किंवा शक्तिशाली. आदेश. आदेश या नावाचा अर्थ आहे आज्ञा किंवा सूचना. आरव. आरव या नावाचा अर्थ होतो शांत किंवा स्थिर. अनय. अनय या नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूचे दुसरे नाव. अवयुक्त. अवयुक्त या नावाचा अर्थ होतो स्वच्छ किंवा स्पष्ट मनाचा. ईशान. ईशान या नावाचा अर्थ आहे भगवान शिव किंवा सूर्य. रुद्रांश. रुद्रांश या नावाचा अर्थ आहे भगवान शिवाचा एक अंश. वीरांश. वीरांश या नावाचा अर्थ आहे शौर्याचा किंवा धैर्याचा एक भाग. कृषिव. कृषिव या नावाचा अर्थ होतो भगवान कृष्ण आणि भगवान शिव यांचे मिश्रण. वेदांत. वेदांत या नावाचा अर्थ होतो अंतिम ज्ञान किंवा तत्त्वज्ञान. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.